Um तुम्ही सर्वांनी स्वतःचा जे काही व्यवसाय असेल कांधंदे असतील रोजी रोटी असेल ते सर्व सोडून महायुतीच्या धनुष्य मनाच्या साठी जीवाचं दान केलं त्याबद्दल तुमचं सर्वांच आभार मानता खरं म्हणजे <प्राथ> पाच वर्ष

काही खोट्या अफवा पसरवल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न केला कदाचित आपल्यापैकी अनेकांना काही किंतु परंतु वाटत होता परंतु मला विश्वास होता मालेगावचा मालेगावची आपली जी जनता आहे ती जनता प्रत्येकाला गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या पासून त्यांचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर जनता जनानं निर्णय करेल हा मला विश्वास होता आणि तो विश्वास आजच्या या निकालाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या जनता जनार्दन दाखवून दिलेला आहे मला वाटत एक लाख आणि सहा हजार तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळाला आपण टीव्हीवर पाहिलं असेल मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आता स्थापन होणार आहे आणि मालेगाव जो विश्वास टाकला की आपली जी काही कामं आहेत मग येणाऱ्या काळामध्ये दार पाकल्प गेल्या नदी दोन अत्यक्ष अंमलबजावणी झाली पाहिजे मालेगाव जिल्हा झाला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये बेरोजगारांच्या हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून अनेक उद्योगधंदे आपल्या मालेगावला आले पाहिजे मालेगावच्या शेतकरी बांधवांची प्रगती झाली पाहिजे शेतकऱ्यांची प्रगती होईल म्हणजे मजुरांना पण त्या ठिकाणी काम धंदे मिळणार आहे त्या दृष्टिकोनातून मग माझ्याकडे दादाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ज्याच्यामध्ये मालेगावला आपल्याला मान्यता मिळालेली आहे या योजनेच्या माध्यमात आपल्याला मालेगावच्या शेतकऱ्यांची प्रगती साध्य करायची त्याच्यासोबतच चालू वर्षाला आपला संकल्प आहे मालेगावला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं पाहिजे बालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आपल्याला आणायचं आहे आणि त्याच्यासोबतच इतर अनेक विकास काम आपल्याला त्या ठिकाणी साध्य करायचे आहेत आणि म्हणून मी आपल्याला अस्वस्थ करू इच्छितो आपण बिलकुल काळजी करू नका महायुतीच सरकार महाराष्ट्रामध्ये येतच आहे आणि त्याच्यामुळे बालेगावचं कोणत्याही विकासाचं काम थांबणार नाही उलट जलद गतीने आपल्या मालेगावची विद्यार्थ्यांची कामा त्या ठिकाणी मार्गी लागतील हा मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो मला वाटत विजय पण आपल्याला बसवता आला पाहिजे आणि ती संस्कृती पाळून आपण आतापर्यंत प्रचार केला पातळी घसरू दिली नाही विरोधकांनी प्रचाराचा स्तर घसरवला आणि त्याची भर त्यांना भोगायला लागावी लागलेली आहे एक तर डिपॉझिट जमा झाला हे जमा झालाय अरे म्हणजे जर तुम्ही आपल्या जिभेचा चांगला वापर केला नाही तर मतदार राजा जागृत असो हे मतदार राजाने प्रत्येकदा दाखवून दिलेला आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जस आपलं ठरलेलं आहे भविष्य काळामध्ये मार्गक्रमण करीत असताना जो महायुतीच्या कामाचा आपल्या कामाचा आहे आणि आपण ठरलेलं आहे आपण आहे तुम्ही सर्वांनी मला आदेश दिलेला आहे की मी पण माझ्या वागण्यामध्ये थोडसा बदल केला पाहिजे आणि तो बदल केला दाए। जाईल त्यांची नाकाबंदी केली जाईल दो तो मालेगावच वातावरण निश्चित करण्याचा प्रयत्न करेल मालेगावच्या शांततेला

अपनी <laughs> महाराष्ट्रामध्ये महायुतीला जनता जनार्दनाने अतिशय सगळ्या हाताने आशीर्वाद दिलेला आहे आपण जर पाहिलं असेल महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या आपल्या या महायुतीच्या सरकारने भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राची अतिशय गतीने त्या ठिकाणी साध्य केलेली आहे आणि तळागाळातल्या सामान्य माणसाच्यासाठी छोट्यातल्या छोट्या समाजाच्या पासून त्या सर्व महाराष्ट्राची प्रगती झाली पाहिजे या दृष्टीकोनातला अतिशय क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतले आणि त्याच्यामुळे आज आपण पाहतो तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थोडं वादळ त्या ठिकाणी भोंगवताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे <laughs> आणि म्हणून मला वाटत की अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारने तर पर केल्या परंतु या महायुतीच्या यशामध्ये लाडक्या बहिणीचे सगळ्यात जास्त आशीर्वाद मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांना माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांना अतिशय सरळ हाताने आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहितीचा भगवा त्या ठिकाणी मोठ्या डौलाने म्हणताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय मला वाटतं दुपारपासून पासून तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या तुम्ही झोपलेले विनंती असणार आहे अतिशय शांतपणे तुम्हाला घरी त्या ठिकाणी सोबून परत जायचं आहे आपल्या आपल्या गावामध्ये जे काही आपलं गावाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये शांततेने सगळ्या गावाला सोबत घेऊन आपण देवाचे आभार मानायचे आहेत आणि आपल्या आपल्या गावाच्या मतदार राज्यांचे त्या ठिकाणी आभार मानायचे आहेत तसही <प्राणगी> एक दोन दिवसामध्ये वरिष्ठ पातळीवर म्हणजे आता जी काही सूचना आहे त्याप्रमाणे आपल्याला पुढे मार्गक्रमण करावं लागेल दोन दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन मी स्वतः आभार मानायला सर्वांनी प्रचंड मेहनत दृष्टी जीवाच रान केलं अनेक अफवा यायच्या ना खोट्या नाट्या गोष्टी सांगितल्या ना जायच्या परंतु त्याला कोणीही बळी पडला नाही उलट त्या अफवांना एक लाख हजार मतांचा निर्णय उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलंय आणि एकदा परंतु मी दाखवून दिलंय की आम्ही सर्वजण संघटित आहोत दुसरी एक वर्ष चांगली झाली या निवडणुकीमध्ये काही आपल्या अफवामध्ये पण काही छोटे मोठे नेमकं परंतु असायचे आणि जस एखाद्या वेळेस युद्ध सुरू होत तर प्रत्येक सैनिक आपली आपली जागा सांभाळतो त्या पद्धतीने आपल्या असता तरी काही थोडेफार किंतू परंतु होते परंतु ते सर्व किंतू परंतु तुम्ही बाजूला ठेवले आणि पूर्ण काही थोडेफार सुद्धा झाले असेल मी नाही बोलत नाही त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो कधी कधी दहा जणांना फोन करायला पाहिजे परंतु माझी व्हायची मी रात्री दहा बारा वाजता सांगायचो की नऊ वाजता अमुक अमुक गावाला मी जाणार आहे दहा गावांना तुम्ही निरोप द्या म्हणजे आपली स्वतः रात्री दहा बारा वाजता बसून प्रत्येक गावाला पाच पाच दहा दहा जणांना ते फोन लावायचे तर म्हणजे पाच पंचवीस जणांना पाहिजे होते ही आहे परंतु वेळेच्या अभावी ते सर्वांना फोन लावू शकले नसतील त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि कोणत्याही पदाच समोर घेऊन काम करायचं नसतं

हा काय बोलायचे मना परंतु हे जे झालं ते तुमच्यामुळे झालेलं आहे एक कोण एका व्यक्तीमुळे काही होत असत मला वाटत ही निवडणूक तर जनता जनार्दनाने हातात घेतली होती तुम्ही सर्वांनी दान केलंय आनंद उत्तर तुम्ही सर्वांनी ही निवडणूक हातात घेतली खरं म्हणजे यांनी आपल्या मालेगावच्या नावाला कल्पन ठेवलं आणखी आपल्या मालेगावर इतर काही जबाबदाऱ्या आपण पार पाडायला पाहिजे होत्या परंतु यांनी आपल्या मालेगावची बदनामी केली मालेगावच्या गावाला गाडवड लावलं आणि त्याच्यामुळे मालेगाव मध्ये माझ्या सारख्याला पण जास्तीचा भेट द्यावा लागला हरकत ला नाही तुम्ही सर्वांनी जो जबाबदारी पार पडली मी बोललो इथं आहे काही इथं आलेले नाही त्या सर्वांनी जीवाचं नान करून तुम्ही जनता जनार्दनाचे आशीर्वाद मिळून दिले त्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही काळजी करू नका ज्या पद्धतीने आपलं कामकाज आहे किंबहुना तुम्हाला दिसू नये त्याच्यापेक्षा कापतीने आपला जनता जनार्दनाची सेवा आपल्याला करायची आहे अरे बरोबर परत एकदा मी आपला सर्वांचा आभार मानतो जय हिंद जय महाराज